जय भीम, नमो बुद्धाय. मी राजरत्न आंबेडकर. मी आज अमरावतीतल्या सगळ्या सुज्ञ मतदारांना एक विनंती करण्यासाठी आलेलो आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अनुसूचित जातीच्या ज्या काही रिझर्व्ह सीट्स आहेत, यामागे बाबासाहेब आंबेडकरांचं खूप मोठं योगदान आहे. आज भारताच्या संसदेमध्ये जितक्याही अनुसूचित जातीसाठी आरक्षित जागा आहे, त्यासाठी बाबासाहेब आंबेडकरांनी खूप मोठा त्याग आणि बलिदान दिलेलं आहे. आज अशाच एका सीटवरनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वंशज आनंदराज आंबेडकर हे अमरावती मतदारसंघातून उभे आहेत. मी अमरावतीतल्या सगळे अनुसूचित जातीचे असो, जमातीचे असो, खुल्या प्रवर्गातील असो, जे काही मतदार आहेत, या सीटवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कुटुंबियांचा पहिला अधिकार आहे असं मला असं वाटतं. आणि म्हणून मी अमरावतीच्या सगळ्या मतदारांना विनंती करू इच्छितो की या येणाऱ्या इलेक्शन्समध्ये आपलं जे मत आहे ते आनंदराज आंबेडकर यांच्या पाठीशी उभं करून त्यांना संसदेत पाठवून आरक्षित वर्गाच्या या जागेवरनं आरक्षित वर्गाचा एक खरा प्रतिनिधी संसदेत पाठवण्यासाठी आपण सगळे मोठ्या संख्येने मतदान कराल अशी अपेक्षा बाळगतो. जय भीम, नमो बुद्धाय.
काय तुझं नाव, कुठं हाय तुझं गाव, दे नंबर जो व्हॉट्सॲपला हाय ग. मार मला फोन कधी, चॅटवर बोल, ठेवीन जीवाचा ऑन वायफाय ग.